आता पंधरा मिनिट.
शकता.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर मंडळी, बरेच दिवस ब्लॉग आले नव्हते, सगळे विचार होते ब्लॉग टाकत नाही टाकत नाही, तर बोललो कारण वेळ थोडासा भेटत नव्हता आणि मी पण थोडा आजारी होतो, परी पण आजारी होती आणि ताप आलेला दोघांना पण, आणि मग राहून गेलं. नंतर टाईम भेटायचा नाही, जॉबला जायला पण उशीर व्हायचा. मग बोललो आज संडे, संडेमध्ये आपण बनवूया. सोनालीला पण सांगितलं, सोनाली पण सगळं रेडी करून बसलेली आहे आणि आज आपण बनवूया घरच्या घरी घरच्या घरी चविष्ट बिर्याणी, ती पण हॉटेलला लाजवेल अशी, आणि ती पण सोनालीच्या हातची चिकन बिर्याणी बनवायची. चला आता आपण सोनालीकडे जाऊया आणि तिला विचारूया कोणत्या पद्धतीने ती बनवणार आणि काय काय साहित्य घेणार आहेत आणि ते ती तुम्हाला सगळं सांगेल व्यवस्थित. आपण जाऊया आता सोनालीकडे आणि परीकडे. परीकडे मस्ती करते आणि मी कांदे घेतले हातामध्ये <laughs> आणि कांद्याबरोबर ती खेळते परी. आणि या साईडला सोनाली बसली आरामशीर. काय म्हणते सोनाली,
मस्त,
कशी आहेस?
छान.
का म्हणजे एवढे दिवस ब्लॉग का नाही आले, सगळे विचारतात, काय सांगशील?
परी आणि तुम्ही आजारी होता ना, परीला पंधरा दिवस, मला तर पंधरा आठ दिवसला तापच होता.
हां हां.
तो ताप आणि सर्दी कमी होत नव्हती.
आणि मी पण एक दिवस पूर्ण
म्हणजे व्हायरल इन्फेक्शन होतं.
चादर घेतली, मी केलेली.
सुरुवात ह्यांनी केलेली, मग शेवट तिने केला.
म्हणजे असं अचानक जॉबवर उभा होतो आणि अचानक थंडी वाजायला लागली आणि संध्याकाळी पूर्ण आजारीच पडलो. मग जॉबवर जॉबला सांगितलं की मी काय उद्या येऊ शकत नाही, आणि पूर्ण सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत चादर घेऊनच होतो.
ताप, थंडी. हम्म.
त्यानंतर परी आजारी पडली इकडे, ती कांदा खाते.
परी.
काय ग? मग मग आज चिकन बिर्याणी बनवायची, दम बिर्याणी.
चिकन दम बिर्याणी.
मग त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले सगळ्यांना सांगूया.
हा, जरा मोठी प्रोसेस आहे, टाइम लागेल पण होईल.
हां हां. चेहरा ग्लो आलाय तुझ्या आज.
बारीक आहे.
कोणत्या कोणी सांगितलं म्हणजे?
सांगितलं सांगणाऱ्यांनी.
बरं, आणि काय म्हणते, संडे कसा आज?
छान, चांगलं चांगलं.
आणि संडे पाऊस सकाळपासून होता आणि मी सगळं सामान घेऊन भिजत भिजत आलो इकडे. तर जाऊया आता, चल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आणि चला आता जाऊया. तू काय करते? काय
कांदा.
का कांदा?
हा,
पण कांद्याबरोबर काय करते? हे कांदे घेऊन सगळे हातामध्ये घेतलेत कांदे. काय का घेतले कांदे?
कशा घेतला कांदे?
परी, ए परी,
जेवण बनव.
वा चांगले.
मंडळी, आता आपण किचनमध्ये जाऊया आणि सोनालीला विचारूया चिकन बिर्याणी म्हणजे चिकन दम बिर्याणीसाठी काय काय साहित्य घेतले.
साहित्य नंतर दाखवते.
हां.
आता सध्या मी हे अर्धा किलो चिकन आणि बासमती तांदूळ बिर्याणी हा अर्धा तास आपण भिजत ठेवायचा आहे, म्हणून तो भिजवत ठेव ठेवून दिला.
हां. ओके. मालवणी विसरला काय काय?
हो.
हम्म?
आणि हे मी चार कांदे घेतलेले मोठे आणि होतील तसे पातळ करून मी कापून घेतलेत उभेमध्ये.
ओके. बरं
हा, मग आता हे आपण खरपूस फ्राय करून घेऊयात.
बरं. हे आपले बासमती राईस आहेत ना?
बासमती राईस घेतलेला आहे बिर्याणीचा.
बरं. आणि मस्त स्वच्छ धुवून घेतले चिकन.
हे हा चार पाणी मस्त स्वच्छ धुवून चिकन घेतलेलं आहे आणि हे कांदे.
हां.
आता कांदे आपल्याला मस्त छानपैकी खरपूस फ्राय करायचे.
बरं बरं, ठीक आहे. तर आता कांदा भाजून घेऊया ना सोनाली?
हा,
आणि किती कांदे ते साधारण?
मी हे तीन कांदे घेतलेत मोठे.
ओके. मग आता खरपूस भाजायचे.
हा, एकदम करपेपर्यंत करपेपर्यंत चॉकलेटी कलर येईपर्यंत.
बर बरं
तो पण खरपूस नाही करायचा, नाही तर तो कडवट होईल ना.
बरं.
ह्याच्यात मी काढून घेते. हा,
सोनाली, चिकन बिर्याणीसाठी मॅरिनेट प्रोसेस काय काय असणार आहे?
त्यासाठी आपण आता अर्धा किलो चिकन, एक मोठं खोल भांडं घ्यायचं.
हां. ओके.
मी इथे घेतलंय गरम मसाला, लाल तिखट आणि बिर्याणी मसाला.
हां. ओके ओके.
हे सर्व मी मसाले ह्याच्यामध्ये एकत्र करून घेणार आहे.
एकत्र करणार आहे.
ह्याच्यामध्ये आता आपण
आलं लसूण पेस्ट.
आलं लसूण पेस्ट दोन चमचे,
ओके. दोन चमचे.
हळद,
ओके. मग अशी कांदा भाजलेला ना खरपूस.
कांदा, हा खरपूस कांदा तो
ओके.
हे मस्त मॅरिनेट करून घ्यायचं छानपैकी.
एक जीव करूया. बरं.
आपण मिरची पावडर जास्त कलर्स जास्त हे करण्यासाठी घालतो. तुम्हाला हवं जेवढं तिखट तुम्ही घालू शकता.
बरं.
छानपैकी मॅरिनेट करून ना, जर हे तुम्ही अर्धा तास हे ठेवून द्यायचा फ्रीजरमध्ये किंवा, आणि हे जास्त दोन तासही ठेवलं ना तरी अतिउत्तम.
हां. बरं. तर एक नंबर करते सोनाली मॅग्नेट. म्हणजे मसाला सगळं लागला पाहिजे ना?
मॅग्नेट नाही, मॅरिनेट,
मॅरिनेटच बोललो मी.
मॅग्नेट बोललात.
ओके. तर सगळा मसाला सगळ्या चिकनला लागला पाहिजे ना व्यवस्थित.
छानपैकी लागला पाहिजे.
बरं, तर चव येईल ना? काय म्हणतेस?
आणि आपण ह्याच्यामध्ये आता लिंबू पण पिळूया, अजून भारी होईल.
बरं. ओके.
प्रोसेस खूप मोठी आहे, टाइम लागतो.
आज जेवण नाही ना लवकर म्हणजे?
व्हिडिओ असले की जेवण लवकर होता काय? एक तर तुम्ही साहित्य आणून दोन तास लावलात, मग
होय. हां. पाऊस होता ना सोनाली. काय ग सोनाली,
दहा वाजता अकरा वाजता उठून जर तुम्ही साहित्य आणून जाशाल तर कसं होईल?
एक दिवस जरा आराम नको मला?
तुम्ही दररोजच अकरा वाजता उठता झाली, कारण की एकची ड्युटी असल्यापासून.
बरं नव्हतं ना मला म्हणून.
बरं, चार दिवस नव्हता, बाकीचे दिवस अकरा अकरा वाजेपर्यंत झोपतास ना
मग कधी अकरा वाजेपर्यंत?
दररोज अकरा वाजेपर्यंत ना.
नाही ग बाबा,
आज पण अकरा वाजताच उठलात.
आज उठलो, आज रविवार आहे म्हणून उठलो अकरा वाजता.
असं नाही, दररोजच अकरा वाजता उठतास तुम्ही.
अकरा वाजता उठल्यानंतर मग जॉबला कोण जाईल मग?
एकच जॉब आहे ना, मग दोन तास बस आहे तुम्हाला. तुम्हाला थोडी जेवण करूचा काय काय करूचा का परी खाऊ घालूचा, आंघोळ करून फक्त खाऊचा आणि जाऊचा.
हां, खाऊचा आणि जाऊचा.
हा,
काय बोलते तू? हा,
बाकीचं काय असतं काय तुमका? तुमका आठ वाजता पाच वाजता उठा खोया, डबो बनव खोया.
तू पाच वाजता उठते?
नाही तुमका सांगताय तुम्ही.
पाच वाजता उठते? बापरे माझ्या.
आणि मस्त आपण
हा
छानपैकी झालेलं आहे.
वा, मस्त, एक नंबर. हा, भारी वाटते ना, एक नंबर. आता पुढची प्रोसेस काय असणार आहे सोनाली?
पुढचं प्रोसेस असणार आहे आपली मटण अर्धा तासाच्या एका ठेवून देऊया, तोपर्यंत आपण भात शिजवून घेऊया.
हा. बरं. कालच गेलो ना डीमार्टमधनं आपण राईस आणलेले.
भातासाठी काय, हो तांदूळ संपले आहेत ना.
होय.
हा,
मंडळी, आता आपण पुढची प्रोसेस बघूया आणि सोनाली सांगेल की आता काय काय साहित्य घेतलंय ते.
आता मी गरम मसाला घेतलाय, दोन चक्री फूल, धने, जिरा, शाही जिरा, वेलची वेलची घेतलेली आहे मी.
हां. हां. ओके. हां. हम्म.
परत हे घेतलंय दालचिनी, लवंग.
हां.
गरम मसाला सर्व छानपैकी गरम करून घेऊया, भाजून घेऊया.
हां.
आणि त्यानंतर मग सोनाली?
त्यानंतर आपण मिक्सरला फिरवून घेऊया, पावडर करूया गरम मसाल्याची.
बरं बरं चालेल. भारी तुला काय काय बनवता येतं का घरच्या घरी, एकदम चविष्ट बिर्याणी करतेस.
बघूया आता कशी होते ती.
चांगलं बोलायचं, नेहमी चांगलंच होणार.
मग बघूया, प्रयत्न तर चांगलाच केलाय ना.
बरं
झालं की मिक्सरला फिरवून घ्यायचा.
बरं.
आता फिरवा जा.
मिक्सर लावतेस ना?
हम्म, लावा.
मी लावू?
हा,
अरे बाबा, लय काम सांगतेस मला तू, एक दिवस सुट्टी असल्यानंतर.
बरोबर बघू.
काय करू कोया. तर मंडळी परी ह्या साईडला झोपते आता, तिचा झोपायचा वेळ झालाय. आणि तिचे दादा लोक म्हणजे बुबू तिचा, आणि कुठे दुसरा हत्ती कुठे आहे? हा बघा, हा तिचा हत्ती. आणि हे कुठे मंकी दादा, हा मंकी दादा, हत्ती दादा. आणि तिने घेतले बाजूला आणि बाजूला घेऊन ती झोपते. बा तुला तिघांमध्ये कोण आवडतं? हा हत्ती दादा का मंकी दादा का बुबू दादा? बुबू. बर. काय काय बाबा, झोपव त्यांना आता, तू पण झोप. अरे बापरे. <laughs> वा, परत एकदा वा. हा झोप आता, झोप झोप.
आपली आहे फोर स्टेप चिकन शिजवून घ्यायचं आहे.
ओके. हा
त्यासाठी मी मोठा एक टोप ठेवलेला आहे.
हो.
आणि जो मगाशी आपला कांदा फ्राय करताना तेल राहिलेला ना, ते तेल मी
ओके. तुपामध्ये टाकतेस ना?
हा
बरं
तोपर्यंत हे छान तेल गरम व्हायला पाहिजे.
बरं.
आणि इथे मी भातासाठी पाणी ठेवलेलं आहे तापवायला.
हां ओके.
हे मस्त गरम पाणी झालं मग आपण भाताची प्रोसेस बघणार आहोत.
बरं.
इथे अर्धा तास झालेला आहे. तांदूळ मी भिजत ठेवलेला,
ओके.
हा बघा.
लांब होणार आहे तांदूळ मस्त.
हा तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता मॅरिनेट केलेलं चिकन टाकून शिजवून घेते.
ओके. एक प्रकारे तडकाच झाला ना सोनाली?
हम्म.
आणि गॅस एकदम स्लोमध्ये ठेवायचा.
बरं. हां हां.
थोडंसं पाणी या चिकनमध्ये टाकून छानपैकी पंधरा मिनटं स्लो ह्याच्यावरती, एक मिनटं छानपैकी ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे.
ओके.
स्लो ह्याच्यामध्ये शिजवायचं. हा,
बरं.
पंधरा मिनटं याला छान शिजवायला द्यायचा.
ओके, झाकण काढूया ना पंधरा मिनिटांनी, मग झाकण काढूया.
हां,
बरं.
पाचवी स्टेप भात शिजवण्याची प्रोसेस.
ओके.
तर पाणी आपलं तापलेला, ही मोठी वेलची,
ओके.
लवंग, जिरा,
ओके.
मीठ टाकूया. पैकी उकडलं पाहिजे.
हां.
आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल ॲड करूया.
ओके.
तेल टाकलंय थोडंसं.
आणि थोडंसं
आणि हे पाणी छानपैकी उकडलं की आता आपण टाकूया त्याच्यामध्ये तांदूळ.
आपलं
तांदूळ हा पन्नास साठ टक्के शिजवून घ्यायचा आहे,
ओके, पूर्ण नाही म्हणजे अर्धा जे काय असेल ते.
पूर्ण नाही शिजवायचा आहे. हां, चिकन किती शिजवून
पंधरा मिनटं झाली आहेत ना आता?
मसाले ॲड करूच्यात ना अजून ह्याच्यात गरम आहे ना.
हां.
हे बघा.
उकडी आली ना थोडे?
अजून जरा थोडासा शिजवूया.
हां
ह्याच्यामध्ये आता आपण मगाशी तो गरम मसाला भाजून घेतलेलो ना, तो ॲड करूया.
हां हां. बघूया.
हे बघा.
ओके.
बरंच काय काय माहिती आहे का तुला?
हम्म.
बरंच काय काय माहिती आहे.
हो, शिकून इलोय मी, शिकून इलोय.
हा काय?
आता आपल्याकडे पुदिना नाहीये, कोथिंबीर ऍड करू याच्यामध्येच.
हो हो ओके. म्हणजे पुदिना नसेल तर कोथिंबीर पण.
असं नाही, पुदिना पण चालेल आणि हे पण कोथिंबीर पण चालेल.
ओके
आपल्याला पुदिना हवा होता पण पुदिना नाहीये, मग कोथिंबीरच ऍड केली मी.
ओके बरं,
आता गरम मसाला टाकल्याबरोबर बघा आपला कलर वेगळा वेगळंच इलो इथे बघा, दिसला?
थांब दाखव बघूया परत.
हे बघा कलर.
हा का?
हा, लाईट कमी पडता म्हणाल
हम्म. थोडी लाईट वाढवली पाहिजे ना.
मस्त अजून. हो,
बरं.
अजून जर असं उकळान जर शिजन दे जरा. सर्व गरम मसाला असा ना तो टाकतो याच्यात.
हा,
घरच्या घरी मस्त बनवायचे, बाहेर बाहेरून नको.
बाहेर नको ना. बरं.
बाहेरची ती चव वेगळीच लागता आणि घरी आपण बनवतो ती पण वेगळी, पण बनवायची
हा हा, करून बघायची काहीतरी.
कधीतरी. उडता जरा हळू उडला आपला हे भात नाश्ता तांदूळ आपलो
<laughs> उडला ना राईस बघ. हा
कमी शिजवायचो, ऐंशी टक्के शिजवून घ्यायचे.
बरं,
झाकण मारून ठेवून देऊया,
परत मागे थोडंसं ना. बरं
शिजन दे. हा भात ना ऐंशी टक्के शिजलेला आहे.
बरं.
आता आपण स्टेप सहा बघूया, रेअरिंगची स्टेप बघूया. ओके,
हा
आपण इथे आता आपण भाताचा थर
ओके ओके. म्हणजे भाताचा थर लावायचा आहे ना आता.
हम्म
ओके. तर मंडळी आता हे भाताचं पाणी आहे ना आपण गाळणीच्या साहित्याने काढून घेतलेलं आहे. हे बघा हळूहळू, आणि हे पाणी एवढं बाहेर आलं. आता पुढे आपण
आपण आता थर लावणार आहोत.
ओके
ते पाणी हे करा, वतून टाका. थर लावूया.
ओके.
काय बोलते?
मोठा भांडा होया
हां
नाही, कशी जागा जरा लहान पडता.
हां बरं.
ती गावच्या ठिकाणी अशी चुलीवर या दाखवू जरा बरं जरा.
तर मंडळी सोनालीने मस्तपैकी थर लावून घेतलाय तर राईसचा.
आता ह्याच्यावर
आणि पुढे काय मग सोनाली आता?
कांदा,
म्हणजे स्टार्टिंगला आपण जो भाजलेला कांदा तो आता
हा तोच तो जरा कमी पडलो.
ठीक आहे. आता काय
हा कांदा आणि केशर दूध टाकूया याच्यामध्ये कलरिंगसाठी.
ओके ओके. आता आपण क्रीम पण टाकू शकतो ना?
हा क्रीम पण, आता क्रीम नाही आहे,
तर क्रीम नाही आहे म्हणून आपण केशर टाकतोय ना सोनाली?
केशर आणि दूध थोडासा कलरसाठी.
बरं.
ते केशर कलरसाठी आपण ओके ते केशर दूध कलर येण्यासाठी.
केसर आणि काय लागलेला? ओके
आणि त्याच्यामध्ये आपण आता आपण त्याला दम द्यायचा आहे ना,
ओके
कोथिंबीर
ओके.
आणि दमची, हा आता दमची प्रोसेस.
Golden pepper.
पंधरा मिनटं याच्यावर दम की छानपैकी सगळं एकदम भात बीत थर लावला ना तर पंधरा मिनटं शिजत द्यायचो.
बरं.
एका म्हणतात दम.
ओके. तर ह्याला म्हणतात दम. तर थोडं अजून पंधरा मिनिटं शिजू दे.
हा
मंद आगीवर ठेवायचं आहे ना?
एकदम मंद आगेवर. त्याच्या खाली तुम्ही तवा पण ठेवू शकता, तव्यावरती टोप पण जड असा मोठो असा म्हणून मी नाही ठेवू काय जो हे आणि आमचा गॅस पण स्लो आ, जास्त फास्ट नाही आ, एकदम स्लो ह्याच्यावरती.
ओके. हां. ओके. बरं. हो का? स्लो गॅसवर ठेवलंय दम द्यायला. जरा पंधरा मिनिटांनी मग काढूया आपण.
हा पंधरा मिनिटांनी काढूया.
बरं. आता पंधरा मिनिटं झालेली आहेत आणि आता सोनालीने उघडलं आहे. हे बघा, दम बिर्याणी आपली रेडी झाली.
बघू शकता.
भारी का सोनाली?
हम्म
एक नंबर.
एक किती सुटसुटीत, चिकट नाही.
हो.
तू ऑर्डर घेऊ शकते सोनाली, आता ऑर्डर घेऊ शकतेस, काय म्हणतेस?
हा बिर्याणीची
हा
तुम्हीच देवा मग पहिली.
हो, हे काय केली ना आता.
छानपैकी मसाला पण बरोबर झालेला.
हो, म्हणजे सगळं व्यवस्थित झालंय, जास्त पण नाही कमी पण नाही काय.
हो, कमी पण नाही काय. हे बघ
हो,
अशा प्रकारे.
चला आता रेडी.
तर अशा प्रकारे आपली झणझणीत चिकन बिर्याणी तयार झालेली असा.
हो
तर आता आमच्याकडे काय रायता नाही हा, तर आम्ही आता लिंबू सोबतच खातलो.
हां, ओके.
तर तर अशी घरच्या घरी मस्त झणझणीत चिकन बिर्याणी तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा.
हां
आवडली असाच तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
हां,
आता आम्ही जेवक बसतो, तुम्ही पण जेवक यावा आणि तुम्ही आमका सांगा आता कशी झाली ती.
तुम्ही पण जेवायला या. बरं, कमेंटमध्ये सांगा नक्की.
हा, तर इथे मस्त बिर्याणी तयार झालेली असा आणि ह्यांका मी आता वाढलंय. तर हे माका सांगतलेत खाऊन कशी झालं. कशी झाली
छान झाली.
बरोबर सांगा, नाहीतर काय कमी असं तर सांगा, नंतर नेक्स्ट टाइम आपण तर सुधारवू शकतो.
हां, हम्म, सगळं प्रमाण आहे, मस्त झाली.
मग किती टक्के देशात?
जास्त नाही, नव्वद टक्के.
मग दहा टक्के माझे खय खाल्लास.
दहा टक्के तू गॅसवर बनवलीस ना, चुलीवर केली असतीस तर आणखी दहा टक्के वाढले असते.
हा चालात मग बघूया. मग तुम्ही पण एकदा घरी अशी बिर्याणी करून बघा, खाऊन बघा, मग आमका सांगा कमेंटमध्ये कशी होता ती.
कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला अजून काही व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्की तुम्ही हक्काने सांगा. तर मंडळी हे बघा, जेवते अजून, माझं जेवण झालेलं आहे आणि हिने एवढी हाडं मोडून ठेवली आहेत. आणि बाहेर जेव्हा विकत आणतो तेव्हा चार पीस भेटतात, तेव्हा ताव मारता येत नाही, पण तिने स्वतःनीच आज चिकन बिर्याणी बनवली आणि भारी झाली. मग तुम्ही स्वतः ताव मारलाय तिने आज. बघा काय सांगशील? हा बरं, आणि परी झोपली आहे इथे.
काय नाही
जेव तू, जेव आरामशीर. अजून आहे बाकी, हे बघ एवढी आहे, ही संपून टाक ही सगळी बिर्याणी. म्हणजे संध्याकाळचं पण जेवण जेवून टाक.
काय मी जास्त नाही जेवत,
मा मला माहितीच नव्हतं का, मी नसतोच घरी.
मच्छी मटण असलं तरच मी जेवते, नाही तर नाही.
बरं बरं, असू दे. हा, तर मंडळी आमच्याकडे तीन बायक आहेत. अं, तर मी नाव नाही घेत कोणाचा, तुम्ही समजून जावा मी कोणासाठी बोलतोय.
तीन म्हणजे चार चार
तर काय चार,
आजी आजी तुमच्यावर
हा चार पकडू, तीन किंवा चार पकडा. अं, तर सगळ्या ताव मारणार आहेत, पुरुषांपेक्षा जास्त जेवणार आहेत आणि ते पण आमच्याच घरातले आहेत. असं <laughs> आता तुम्ही समजलं असाल. तर मंडळी आजची, हा तर मी सांगतो, नाव फोडूनच सांगतो तुम्हाला.
तीन म्हणजे आई.
एक म्हणजे माझी आई, दोन नंबर माझी बायको आणि तीन नंबर आपली श्वेता.
शंभर टक्के या तिघांचा राग येणार आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला चिकन बिर्याणीचा, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care. आणि अजून काय पाहिजे असेल कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय.